स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 27% असलेला राजकीय ओबीसी आरक्षणावर आता टांगती तलवार आहे, कारण हे सगळं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आणि याच सर्वोच्च न्यायालय या सगळ्या प्रकरणाबाबत काही निर्णय देऊ शकतं. काय तो निर्णय असू शकतो आणि जर तो ओबीसींच्या विरोधात गेला तर ओबीसी नेत्यांची काय भूमिका असेल हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष babanrao taywade आहेत. सर, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे, यामध्ये आता ओबीसींच्या राजकीय आरक्षणावर टांगती तलवार असल्याचं दिसून येतं.
नक्कीच दिसून येऊन राहिलेलं आहे. supreme court ने मागील 3-4 दिवसापासून जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमुळे हे टांगती तलवार आम्हाला दिसतं आहे. अन्यथा ज्यावेळेस राज्य सरकारला supreme court ने निर्देश दिले होते की 2022च्या पूर्वीच्या नियमाप्रमाणे आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात, 2022च्या पूर्वी आम्हाला 27% आरक्षण मिळत होतं आणि म्हणून आम्ही सर्व देशातील ओबीसी वर्ग हा हर्षोल्लित झाला होता, खुश झाला होता, आनंदी झाला होता की आपलं 27% आरक्षण हे कायम राहिलेलं आहे. परंतु आता जेव्हा निवडणुका घ्यायला सुरुवात झाली, काही ठिकाणी सोडती निघाल्या आणि ते झाल्यावरती काही लोक सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले की बा याच्याप्रमाणे आरक्षण मर्यादा ही 50%च्या वर जाते, ती नॅचरल आहे, 50%च्या वर जाते, त्याच्यात काही वेगळेपण नाही. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने परवा जो स्टँड घेतला की बा 50%च्या वर जाता कामा नये आणि तुम्ही सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते त्याचा चुकीचा अर्थ काढला असं त्यांनी म्हटलेलं. अरे बाबा, तुमचंच एक बेंच वेगळा निर्णय देते, तुमचंच हे देते, सामान्य माणूससुद्धा हे समजेल की 2022च्या नियमाप्रमाणे घ्या म्हणजेच ओबीसीला 27% आरक्षण द्या. आता आज त्याची अंतिम सुनावणी आहे, आम्ही त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. पण समजा 50%च्या आतमध्येच हे आरक्षण असायला पाहिजे, राजकीय आरक्षणसुद्धा, असे जर निर्णय मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिला तर या महाराष्ट्रामध्ये हजारो ओबीसींचं राजकीय नुकसान होणार आहे. राजकीय नुकसान मी तुम्हाला म्हणतो, कारण हे राजकीय आरक्षण आहे. कारण ज्या ठिकाणी SC आणि STची लोकसंख्या ही 23%पेक्षा जास्त असेल त्या ठिकाणी OBCला तेवढं तेवढं आरक्षण कमी होणार आहे. म्हणजे आदिवासी बहुबाजूल जिल्ह्यात तर मिळणारच नाही आहे, पण जसं आमच्या नागपूरचं उदाहरण जर आपण घेतलं तर नागपूरला SCची लोकसंख्या 19.86 म्हणजे त्यांना जवळजवळ 20% आरक्षण मिळणार. STची लोकसंख्या आहे 7.94 म्हणजे त्यांना 8% मिळणार, म्हणजे 20 आणि 8 28, उरले फक्त 22, OBCला 22% आरक्षण मिळणार. म्हणजे आमच्या एकूण जागेच्या सध्या 40 जागा नागपूर महानगरपालिकेत दिल्या होत्या त्या 33 जागा होतील, म्हणजे 7 ते 8 जागांचं एका नागपूर महानगरपालिकेमध्ये नुकसान होणार आहे. असं जर आपण कॅल्क्युलेशन केलं सर्व ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, तर हजारो OBCंचं नुकसान होणार आहे. काय
सर, तुम्ही आता बोलले की supreme court ने आधी सांगितलं की 2022च्या स्थितीनुसार निवडणुका घ्या. आता त्यावरच supreme court भाष्य करताय. कुठेतरी सुप्रीम कोर्टच विरोधाभासी भूमिकेमध्ये असल्याचं दिसतंय.
म्हणायला काही हरकत नाही, दिसूनच येऊन राहिलेलं ना. म्हणजे एक बेंच एक निर्णय देतो, दुसरा बेंच दुसरा निर्णय देतो. की त्यापूर्वी जेव्हा 2022ला हा अंतिम निर्णय आला होता तेव्हा त्यांनी सांगितलं होतं बा 50%च्या आतमध्ये असावं, ट्रिपल टेस्ट वगैरे. तेव्हा बांट्या कमिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये बसलं, अनेक ठिकाणी आमचं ओबीसीचं आरक्षण 27%पेक्षा कमी झालं, परंतु सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असल्यामुळे आम्ही सर्व चूप होतो आणि केंद्र सरकारकडे मागणी करत होतो की आमचं जर 27%चं आरक्षण हे आपल्याला कायम ठेवायचं असेल तर संविधानाच्या कलम 243 D6 आणि कलम 243 T6मध्ये अमेंडमेंट करून या देशातील ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 27% आरक्षणाची आपण तरतूद करावी. पण ही मागणी होत असतानाच आता महाराष्ट्राच्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे जे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले त्याच्यामध्ये त्यांनी जेव्हा म्हटलं की बा 22%च्या 22च्या पूर्वीच्या म्हणजे 27%, आम्ही म्हटलं आता काही करायची गरज नाही, आपलं 27% आरक्षण कायम राहिलेलं आहे. पण आता हे जे नवीन परिस्थिती निर्माण झाली आहे, आज आम्ही संध्याकाळपर्यंत या निर्णय बघू. अन्यथा <clears throat> कोर्टाने जर म्हटलं की 50%च्या आतमध्येच आरक्षण, राजकीय आरक्षणसुद्धा असायला पाहिजे, तर नक्कीच आम्ही केंद्र सरकारकडे विनंती करू, राज्य सरकारला विनंती करू की आपण शिफारस केंद्र सरकारकडे करू. केंद्र सरकार
सर, म्हणजे जर ही शिफारस राज्य सरकारनं केंद्राकडे केली, तुम्ही जर मागणी लावून धरली तर केंद्र यामध्ये हस्तक्षेप करू शकतो?
नक्कीच करू शकतो ना. हे बघा, हस्तक्षेप यापूर्वी झालेला आहे. या देशामध्ये जेव्हा EWSला 10% आरक्षण दिलं तेव्हा लोकसभा आणि राज्यसभेचं विशेष सत्र बोलवून तिथे मंजूर केली, त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्याला नकार दिला नाही, तेव्हासुद्धा ते आरक्षण 50%वरून 60% गेलेलं आहे, याच्यापूर्वी झालेलं आहे. त्याच्यामुळे तशाच प्रकारे लोकसभा आणि राज्यसभेचं एक विशेष सत्र बोलवून संविधानाच्या कलम 243 D6 आणि T6मध्ये जे म्हटलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राज्य सरकारला अधिकार दिले होते की तुम्ही ठरवायचं किती निवड, ते न म्हणता सरळ सरळ या देशातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत OBCला 27% आरक्षण राहील अशा प्रकारची तरतूद जर संविधानामध्ये केली सरकारने तर मग सर्वोच्च न्यायालय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकणार नाही.
जर सर आज निर्णय तुमच्या विरोधात आला, ओबीसींचं जर आरक्षण कमी झालं तर मग इथून पुढे तुमची राष्ट्रीय ओबीसी महासंघ म्हणून काय भूमिका असेल? तुम्ही न्यायालयात दाद मागणार का?
न्यायालयात दाद नाही मिळू शकत. मी आधी म्हणत होतो ना, आधी माझ्या भूमिकेवर ठाम, ही न्यायालयाची बाब नाहीच आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारलाच लोकसभा आणि राज्यसभेचं विशेष सत्र बोलवून या देशातील ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% आरक्षण जर द्यायचं असेल आणि जर खरंच त्यांचा DNA हा OBCचा असेल तर ते लवकरात लवकर लोकसभा आणि राज्यसभेचं सत्र बोलवून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% आरक्षणाची तरतूद करतील आणि आम्हा OBCला न्याय देतील. अन्यथा मग त्यांच्या OBCचा DNA आहे म्हणायला काही अर्थ राहणार नाही, असं जर मी म्हटलं त्याच्यात वावगं होणार नाही.
सर, एका बाजूनं तुम्ही सरकार पूर्व आहे असं म्हटलं जातं, दुसऱ्या बाजूनं आता तुम्ही देखील सरकारचा DNA OBC आहे काय विचारायला लागलेले आहेत. त्यामुळं मला सांगा, या सगळ्या गोष्टीमुळे किती OBCंचं नुकसान होईल, किती OBC कार्यकर्त्यांचं राजकीय नुकसान होईल?
नाही, हे बघा, जे माझ्यावरती आरोप करतात की सरकारचं पूर्व आहे, त्यांनी पहिले स्वतःच्या आतमध्ये जाऊन झाकावं. मी 10 वर्षापासून जे सत्य आहे ते लोकांपुढे आणि सरकारपुढे मांडत असतो. सरकार कोणत्याही पक्षाचं असो, मी माझ्या भूमिकेवरती ठाम असतो आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून देत असतो. आणि म्हणून माझ्या समाजाला न्याय मिळवून देण्याकरता सरकार जे म्हणते ते त्यांनी प्रूव्ह करावं एवढंच मी म्हणतो आहे. काय की ही काही मागणी मी आज रिटून धरत नाही आहे. जेव्हा पहिल्यांदा हा मुद्दा ऐरणीवर आला होता तेव्हापासून मी म्हणतो आहे की जर OBCला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% आरक्षण कायम ठेवायचं असेल तर संविधानाच्या कलम 243 D6 आणि T6मध्ये अमेंडमेंट करावी. अनेक निवेदनं आम्ही प्रधानमंत्र्यांना दिलेले आहे, गृहमंत्र्यांना दिलेले आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा दिलेले आहे. पण मध्यंतरी हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यामुळे आम्ही सुखी झालो होतो. आज जर आमच्या विरोधामध्ये निर्णय गेला तर पुन्हा आम्हाला केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे मागणी करावी लागणार आहे की दोन्ही लोक मिळून संविधानामध्ये अमेंडमेंट करून या OBCला न्याय द्यावा, हीच मागणी आमची सातत्याने राहणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय की supreme court ची भूमिका जी आहे ती विरोधाभासाची आहे. मात्र हा प्रश्न supreme court च्या स्तरावर नाही तर केंद्र सरकारनं जे आहे ते OBCंसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% आरक्षण देण्याचा ठराव दोन्ही सभागृहात मंजूर करावा अशी मागणी राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष babanrao taywade यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, news18 lokmat, Nagpur.